हाय, मी Sandhya Pahurkar. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप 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 स्वागत आहे. हे बघा कसे पसरले इथं. किती वाजले आता? 1:30 वाजले आहेत दुपारचे. अजून सकाळचं जेवण करायचा पत्ता नाही. आणि आणले म्हणून आले जेवण करा तर करून नाही राहिले, असे झोपले. असा विचार करण्याची उपाशी राहते मग मी 1:30-1:30 2-2 वाजेपर्यंत. हे बघा मी अशी सुधारली होती. आता तिकडे आईची तब्येत खूप खराब होती, आईला डबल टायफॉईड झाला होता. आईच्या टेन्शननं मी खराब झाले, मग माझे गाल पूर्ण असे बसले. तसं मला जाडं नाही व्हायचं, तुम्हाला वाटत असेल का बा ताईला जाडं व्हायचं, मला जाडं आवडत नाही बिलकुल. मला मी जशी आहे तशीच आवडते, पण आता जरा जास्तच बारीक झाली, कारण की पूर्ण गाल असे पिचकले, असे असं झाले, पूर्ण डोळे खोल गेलेत. तर एवढं बी बारीक नाही पाहिजे, मी जशी आहे तशीच पाहिजे, पण आता खूप झाली. हां, तर कुठं होते मी? हां, जेवण नाही करत बघा, जेवण नाही करत आहे. आणले म्हणतो जेवण करा करा करा, तर उठायचा पत्ता नाही. जेवायचा आहे कधी?
आता
आता कधी उठा ना, मग टाईम झाला ना. मी त्यासाठी लाईव्ह सुरू केली, म्हटलं असं नाही तर असं तरी उठतील. बघा लाईव्ह सुरू केली तर लगेच उठले जेवायला, की असं म्हटलं नाही पाहिजे कोणा का बायकोला उपाशी ठेवत्या माणूस. आणि कसं आहे म्हणजे ते जेवल्याशिवाय मी आता आम्ही दोघंच आहे, ते सासू सासरे आहेत तिकडे, ते काही आमच्यासोबत जेवत नाही. सासूबाई शिव्या देऊन राहिली सकाळपासून मला. <laughs> शिव्यांचा बौछार सुरू आहे, तो रोजच असते, ते काही विशेष नाही असं त्याच्यामध्ये. आता ते सवय झाली शिव्या खायची. आता तुम्ही म्हणसाल की तुम्हाला तुमची सासू शिव्या का बरं देते, तर ते काही मी सांगू शकत नाही, कारण की मलाच अजून समजलं नाही. कारण की जे माझं लग्नाला आता जवळजवळ 9-10 वर्ष होऊन राहिले, पण म्हणजे मी नवी नवरी होती, लग्न करूनच आली होती, तेव्हापासूनच ते शिव्या देतात. त्यांना काय प्रॉब्लेम आहे ते अजून मलाही कळालं नाही, घरच्यांनाही माहीत नाही, आजूबाजूचे लोक आहेत त्यांनाही समजत नाही की बा का बोलतात, त्यांची ती सवयच आहे वाटते एक. तर ते बोलत आहे बाहेर तिकडच्या रूममध्ये जर गेली तर तुम्हाला आवाज येईल कदाचित त्यांचा, तर ते बोलतच आहेत. आणि हां, राहिला प्रश्न, सर्वांचा एकच प्रश्न आहे, किती दिवसापासून, एक मिनिट मी सांगते का, म्हणजे प्रश्न आहे का ताई तुम्ही हेअर कट का केले, तर मी तुम्हाला सांगते. एक मिनिट, मला 2 मिनिट काम आहे थोडंसं, एकच मिनिट, मी लगेच येते. मोबाईल कुठं ठेवू, कुठं ठेवू, कुठं ठेवू, कुठं ठेवू, इथं बंदच असणार आता.
ते देऊ का लावून?
मोबाईल मी इथंच ठेवते आणि तुम्ही बघा, थांबा 2 मिनिट, इथं ठेवू का बाहेर ठेवू, म्यूट करते मी, कारण की तुम्हाला मग ते म्यूटही होत नाही इथे याच्यामध्ये. पागल आहे मी, मला असं वाटलं लाईव्हच आहे का, लाईव्ह नाही आहे, व्हिडिओ सुरू आहे, त्याच्यामुळे म्यूट तर काही होणार नाही. बाहेर ठेवला असता पण तुम्हाला ते शिव्यांचा आवाज येईल खूप, त्याच्यामुळे मी काही बाहेर ठेवत नाही. मला थोडंसं काम होतं, पण जाऊ दे, मी करतच नाही ते आता. तुम्हाला तेच सांगते, म्हणजे हेअरकटबद्दल सांगते मी तुम्हाला थोडंसं.
ठीक आहे. हां, तर मी हेअर कट का केले हा तुमच्या सर्वांचा प्रश्न. आणि काही जणांना खूप आवडले पण काही जणांनी कमेंट पण केले की ताई खूप छान दिसतात हेअर म्हणजे कट केले तुम्ही. तर मुळामध्ये मला हेअर कट आवडतच नाही. मला म्हणजे लांब लांब केस छान दिसतात असं मला वाटते आणि त्याच्यामुळे मी केस कट करतच नाही शक्यतोवर. पण काय झालं होतं माहिती आहे का, माझे केस खालून खूप डॅमेज झाले होते, खूप खराब झाले होते. म्हणजे ते केस सोडले तरी चांगले नव्हते दिसत आणि वेणी घातली तरी चांगले, म्हणजे कसेही केले तरी ते चांगले दिसत नव्हते. खाली पूर्ण असे ते तुम्ही तुमच्या भाषेमध्ये काय म्हणता काय म्हणता, प्रत्येक ठिकाणी त्याची वेगवेगळी भाषा असेल, कोणी काही म्हणत असेल, कोणी काही म्हणत असेल. तर आम्ही म्हणतो ते फाटे फुटले असे म्हणतात. एका केसांच्या खाली दोन केस असे तयार होतात. तर ते तसं झालं होतं, खूप झालं होतं. म्हणजे इथूनपासून ते पूर्ण तसेच झाले होते. मी म्हणजे थोडे थोडे कट करायचे होते मला खालून. तर मला त्या प्रियाताईचं ते खामगावला ब्युटी प्रिया ब्युटी म्हणून ते पार्लर आहे, तर तिथं जायचंच होतं. कारण की त्या ताईंचे कसं पार्लर छान आहे, तिथं सर्व काही सुविधा आहेत, पण ते लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या नाही. तर मला ते सांगायचं होतं. तर गेलीच होती तर ताईला म्हटलं माझे थोडे थोडे केस कट करून द्या खालून. पण ताईंनी बघितलं तर ताईला दिसले की खूप डॅमेज बा केस झाले म्हणे. आता एवढ्यामध्ये कसं रेग्युलरच आपण व्हिडिओ वगैरे शूट करतो तर उन्हामध्येच असतो, पण मागे ते इकडे ॲड वगैरे केल्या मी थोड्या, तर त्याच्यामध्ये खूप खूप उन्हामध्ये फिरल्यामुळे खूप केस खराब झाले होते, खूप जास्त. आणि केसही खराब झाले होते. आणि यांची पण खूप इच्छा होती का बा मी न हेअरकट करावे, खूप दिवसापासून इच्छा होती का बा मी केलं पाहिजे. पण मी कसं मला लांब केसांची आवड असल्यामुळे मी ते करतच नाही, नाही नाही बोलत होती. पण म्हटलं जाऊ दे, आपल्या नवऱ्याची इच्छा आहे तर एक वेळेस केसही कट करून घ्या. तर कट केलं तर चांगलेच दिसत आहे, छान दिसत आहे, काही एवढं खराब नाही दिसत आहेत. त्याच्यामुळे मग मी केस कट केले. तर बघा ज्या दिवशी कट केले त्या दिवशी खूप आजही छान दिसत होते, पण आता ते जरा ऑइली म्हणजे ऑइल आहे माझ्या केसांना, कारण की मी ते वॉश नाही केलेले. आणि हिवाळ्यामध्ये तसंही मी केसांना जास्त तेल लावूनच ठेवते, कारण की डॅन्ड्रफ खूप होतो माझ्या हेअरमध्ये, खूप जास्त डॅन्ड्रफ होतो. म्हणजे एवढा होतो की असं असं आपण केलं ना तर तो इथं पडतो, एवढा डॅन्ड्रफ होतो. आणि मी हेड अँड शोल्डर कधी शॅम्पू यूज करत नाही, पण आता करत आहे, कारण की पूर्ण असं इरिटेट होतं इथं, म्हणजे असं खाजवतं आहे पण केस. त्याच्यामुळे मी ते 3-4 दिवस झाले लगातार हेड अँड शोल्डरने केस धुतले तर छान वाटत आहे. तसे मी नॉर्मलच यूज करते, मी काय मोठं हेवी असं शॅम्पू किंवा ऑइल असं काही यूज करत नाही. मी नारियल तेलच वापरते आणि शॅम्पू म्हणजे आपल्या चिक शॅम्पू तेच यूज करते मी आता. आता आधी तरी मी म्हणजे 5-6 महिने आधी ते वाव शॅम्पू आणि ते यूज करत होते, तेल पण, ते पण त्यांचा पण रिझल्ट छान आहे, पण ते खूप महाग जाते ते तेल आणि ते शॅम्पू. आणि नंतर ते कसं असं डोळ्यातून गेलं की असं पूर्ण डोळे अंगार, नंतर ते लाल असे होत होते. त्याच्यामुळे मग मी ते पण बंद केलं. नंतर आली शेवटी खोबऱ्याच्या तेलावरती आणि खोबऱ्याचं तेल खरंच खूप छान आहे, नारियल तेल, कारण की लग्नाच्या आधी तेच यूज करत होतो आणि तेव्हा केस पण असे लांब होते, एकदम दाट होते, कधी केसांचा प्रॉब्लेम नाही झाला, हेअरफॉल नाही झाला, काहीच नाही झालं, असं समस्याच नाही झाल्या. त्याच्यामुळे म्हटलं चला परत एक वेळेस ते सुरू करून बघा. तर केले तर केस असे मजबूत वाटत आहेत, हेवी पण म्हणजे असे भारी वाटतात बघा, असे नाही तसे उडत नाही एकदम. आणि नवीन केस येत आहेत बघा, बारीक बारीक छोटे छोटे बारीक बारीक केस पण येत आहेत, म्हणजे बरं म्हणजे छान वाटत आहेत. ते ऑइल सुरू केलं तेव्हापासून जास्त चिपचिप पण नाही आहे. तर असं आहे, त्याच्यामुळे मी केस कट केले. मेन म्हणजे दोन दोन कारणं होते केस कट करायचे. एक केस खराब झाले होते म्हणून, आणि दुसरं म्हणजे यांना मला बघायचं होतं तसं का बा मी केस कट करून कसे दिसते, कसे दिसतात मला केस कट, तर त्याच्यामुळे केले. आणि ते जे मी एक ते ड्रेस घालते ना मी शॉर्ट कुर्ती आणि ते पॅन्ट वगैरे, तर काही जणांच्या कमेंट आल्या का बा ताई असं का बरं घालताय तुम्ही, साडीमध्ये छान दिसते. तर मी तसंच घालत होते आधी पण, आणि जे माझे सुरुवातीपासून व्हिडिओ बघतात तर त्यांनी बघितले असेल तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण माझे पंजाबी ड्रेस वगैरे असे कपडे आहेत तर तेच घालत होते मी. मध्ये मध्ये मी एक दोन साडीवरती रील टाकलं तेव्हापासून सर्वांच्या कमेंट्स येतात का ताई साडीवर छान दिसतात, साडी घालत जा, तेव्हापासून मी साडीच घालते. पण आता मध्ये केस कट केले, म्हटलं चला तसं पण घालून बघा, साडीच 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 त्याच्यापेक्षा एखाद्या वेळेस ड्रेसवरती, एखाद्या वेळेस पॅन्टवरती, एखाद्या वेळेस साडीवरती असे व्हिडिओ शूट करावे, असे माझे विचार होते. बाकी तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता मला. तर कमेंटमध्ये सांगा का नाही ताई असं करा किंवा साडीच घाला. हेअरकट कसे वाटतात हे पण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला पण समजेल की नाही कसं वाटत आहे, छान वाटतात की खूप खराब दिसत आहेत म्हणून. <laughs> थोडंसं मला चांगलं जर म्हटलं तसं वाटेल की नाही बा छान केलं. आणि माझी पण एक इच्छा होती केस कापायची, का बरं मी तुम्हाला सांगतो, म्हणजे केस आवडतात मला लॉंगच, लांब लांब केसच आवडतात, पण कट करायची काय इच्छा होती सांगू का मी एक वेळेस म्हटलं आपण एक वेळेस केस कट करून बघावं नेमकं कसं, म्हणजे आता केस कट करू शकतो आपण, कसं दिसतो काय नाही ते आपल्याला म्हणजे आता समजू शकते. पण आता एक वयाच्या एका एजपर्यंत समजा आता आपण 40-50 वर्षाचं झालो, ठीक आहे, आणि तेव्हा जर आपली इच्छा झाली की नाही बा आपण केस कापायचे, आणि त्या वयात जर केस कापले, आताच तर केस कापले तर खूप जण आहेत जे मागे त्यांची सवयच असते काही जणांची बडबड बडबड करायची, काय बाई केस कापले, काय काम होतं केस कापायची, एवढाले मोठाले मोठाले केस, काय काम होतं का कापायचं, चांगले दिसत होते बा तसेच, काही ताल करतात. हे आमच्या बाहेरचे काही काय आहेत ते बोलणारे, काही ताल करतात बाई, कोणी म्हणायला नाही बोलायला नाही तर नवरा काही म्हणत नाही तर, पण नवऱ्यानं म्हटलं म्हणून केस कापले, मी स्वतःच्या मर्जीनं असं काहीच करत नाही की जे माझ्या नवऱ्याला आवडत नाही ते. हा एक सगळ्यात मेन पॉईंट मी क्लिअर करते.
असं मी काहीच करत नाही की जे त्यांना आवडत नाही का बा त्यांनी म्हटलं का बा तू ड्रेस घाल मी साडी घालते, त्यांनी म्हटलं साडी घालते मी ड्रेस घालते, असं कधीच करत नाही मी. ते जे म्हणतात मी तेच घालते. त्यांनी जर मला म्हटलं आज ड्रेस घाल तर ड्रेस घालते, साडी घाल तर साडी घालते. म्हणजे जे त्यांची इच्छा असते, त्यांना आवडते मी ते करते. तर ते फालतू बायांनी विनाकारण असं कोणाजवळ म्हणायला नाही पाहिजे का नवरा काही बोलत नाही म्हणून काही करते, काही ताल करतात. नवऱ्यानं नसतं म्हटलं तर मी केलंच नसतं, पहिली गोष्ट सर्वात मेन म्हणजे. कारण की आपलं पूर्ण जीवनच नवऱ्याच्या भरोशावरच असते आणि नवऱ्यासाठीच करणार आहो ना जे करणार आहे ते. असं नाही ना की कोणी दुसराच तिसराच माणूस म्हणते आपल्याला असं कर म्हणून आपण करा. आपला नवरा जे म्हणणार आहे तेच करणार आहे ना, कारण की पूर्ण जीवन आपल्याला त्यांच्यासोबतच काढावं लागते. त्याच्यामुळे फालतू बडबड करत जाऊ नका. जे आहेत ते काही जणांनी सांगितलं का टमकी बाई ठमकं म्हणत होती, फलानं बाई बिस्तानं म्हणत होती, तर ते ऐकलं मी, पण मला काही फरक नाही पडला. कारण की आम्हाला दोघांना माहीत आहे आम्ही एक दुसऱ्यांसाठी कसं आहे काय आहे, सर्व गोष्टी आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्त म्हणजे लोड घेत नाही, कारण की दुसऱ्याचं ऐकून घरामध्ये वाद करून काही फायदा नाही आहे. त्याच्यापेक्षा जे दुसरे काही म्हणतात ते या कानाने ऐकायचं आणि या कानानं सोडून द्यायचं. बाकी आपला नवरा काय म्हणतो, आपल्या नवऱ्याला काय आवडते त्याच्याकडे लक्ष देऊनच ते काय करायचं. आता विशेष घाण एखादी आता स्वयंपाक करायचं म्हटलं म्हणजे कोणतीही लेडीज असू द्या, स्वयंपाक करायचं म्हटलं म्हणजे जे भाजी आपल्या नवऱ्याला आवडते तेच भाजी बनवते. स्वतःला नाही आवडलं तरी ते एक पोळीच्या जागी अर्धीच पोळी खाईन, पण तोच स्वयंपाक बनवते जो नवऱ्याला आवडते. पण असं कधी होते का की नाही आपल्या पसंतचं जेवण बनवून ठेवलं आणि नवऱ्यानं खाव का ना खाव असा विचार म्हणजे मला तरी वाटते कोणतीच लेडीज करत नसेल, बरोबर. आता म्हणजे तुमची पण बायको असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता का बा असं होतच नाही का बा आपल्या स्वतःच्या पसंतचं केलं नवरा खाव का ना खाव का घेणं देणं नाही, असं नाही आहे, कधी असं होऊच शकत नाही. मला तरी वाटते असं कोणतीच लेडीज करत नाही. ठीक आहे. तर झाला हेअरकटचं सांगा मला कमेंटमधून सांगा तुम्ही का बा हेअरकट कसे वाटतात. ठीक आहे, आता मी एक लवकरच एक व्हिडिओ घेऊन येईल, कशाचा माहीत आहे का तो, याच्याबद्दल साड्यांचा. माझ्या साड्यांवर खूप कमेंट्स करतात की बा तुम्ही साड्या कुठून आणता, साड्या खूप छान असतात, ताई साड्या विकत घेता का, ताई साड्या भाड्याने घेता का, ह्या खूप सारे प्रश्न असतात. तर ते प्रश्नाची उत्तरं घेऊन मी लवकरच येईल, तुम्हाला सांगेल मी साड्या याने घेते, भाड्याने घेते का काय घेते का विकत घेते का काय, मी ते तुम्हाला सर्व एका रीलमध्ये स्टेप बाय स्टेप सर्व सांगत जाईल. आता आम्ही जेवण करतो. मी भाजी बनवली, आलू वांग्याची भाजी बनवली आहे मी. यांना आलू लय आवडतात वांग्यापेक्षा, आलूचे दिवाने आहेत ते. हे बघा ना आमच्या घराच्या हे बघा कसे चित्रंग काढून ठेवले बघा. हे माझ्या मुलाचं काम आहे, सियान दादाचं काम आहे. सर्व सर्व ठिकाणी आहे. एक मिनिट, असं कुठली जागा नाही सुटली बघा. हे इथं फक्त चांगलं होतं ते बघा, इथे डिझाईन काढून ठेवली. हे बघा, बघा हे डिझाईन असं कुठंच नाही सोडलं. इथं हात पुरते, तिथं जिथे इथं हात पुरते बघा.
कपड्याच्या खाली दाखव.
हे बघा कपडे बघा, इथं वरती कपडे लटकवलेले आहेत तरी खाली बघा.
पूर्ण घरामध्ये तसंच आहे, असं कुठंच नाही आहे. आणि हे आमच्या घरामध्ये हे एवढं सामान आहे, पूर्ण अठाला भरलं आहे बघा. बेडरूम आहे ते, बेडरूममध्ये एवढं सामान आहे बघा वरती. हे ते पाट वगैरे आहेत ना, ते माझ्या सासूबाईंनी बनवून घेतलेले आहेत, खूप सारे आहेत, पण ते कधी यूजच नाही झाले, अजूनही यूज करत नाही ते कोणी. आम्हाला जर वाटलं तर विकतच आणतो आम्ही, म्हणजे ते कपडे वगैरे धुवायचे, तर हे त्यांनी बनवून घेतले आहेत, तर ते तसेच आहेत. आलू वांग्याची भाजी हे बघा, त्यांना आवडते म्हणून मी बनवली. एक मिनिट मी केस बांधते, ते तुम्हाला दाखवायसाठी ठेवले मी फक्त तसे की बघा मी अशी हेअर कट केली. बाकी आता क्लच नाही दिसणार. माझी असं खूप प्रॉब्लेम आहे, मला ना काहीच दिसत नाही वेळेवरती. आता क्लच नाही दिसणार. आहेत खूप सारे आणून ठेवले आहेत, पण ते दिसत नाही वेळेवर, जेव्हा पाहिजे असते तेव्हा. आता बनानाच लावते मी. बांधले बघा आता असे केस. तुम्ही ना माझे ब्लॉग बघत जा, म्हणजे तुम्ही माझे ब्लॉग बघितले ना तर मला म्हणजे काढा वाटते, ब्लॉग शूट करा वाटतं. बघितलं नाही ना तर मग माझा पण मूड ऑफ होते. असं वाटते आपण एवढा वेळ काढून बनवा, आपलं म्हणजे लाईफ शेअर करा सर्वांसोबत, पण ते काही होत नाही. त्याच्यामुळे मला काही बनवायची इच्छा नाही होत. मग तुम्ही बनवलं तर कसं छान वाटते का नाही, बघतात सर्व, सपोर्ट करतात, सांगतात आपल्याला काय चुकलं आहे काय बरोबर आलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही बघायला पाहिजे, पण तुम्ही बघत नाही ना, त्याच्यामुळे पण मला असं वाटते जेवण बनव. मला पण भूक लागली, खूप भूक लागली. किती वेळची भूक लागली माहिती आहे का? इतक्या वेळची म्हणून राहिली आणली चला जेवण करू जेवण करू जेवण करू, पण जेवणच नाही करत आहेत. म्हणून शेवटी मग म्हटलं मी आता ब्लॉग शूट करायला सुरुवात करते, म्हणजे मग काय होईल का तुम्ही जेवायला उठसाल. आणि ते खरंच उठले. मग तर जेवणासोबत काय खायचं? टमाटर. टमाटर खायचं. नंतर मला कच्च्या गवाराच्या शेंगा खूप आवडतात, खूप. भाजलेल्या नाही आवडत, कच्च्याच आवडतात मला आणि मी कच्चेच खाते. I like this. हे बघ, खूप आवडतात मला कच्च्या गवाराच्या शेंगा. हे टमाटर कापता का एवढं? माझ्या हातात मोबाईल आहे.
त्याच्यामध्ये टाका, प्लेट देते मी, थांबा. Plate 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 plate, टमाटर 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 टमाटर, कांदे, वांगे, टमाटर, मिरच्या, लसूण,
लिंबू
लिंबू. आता वरती जावं लागेल लिंबू आणण्यासाठी. बाहेर गेलं की बाहेर शिव्याच शिव्या ऐकू येतील, मग लोक डायरेक्ट व्हिडिओज बंद करून टाकतील. जाने दो जाने दो. या जेवण करायला म्हणसाल संध्याताई सांगून राहिले 10-10 वेळा का बा जेवण करते जेवण करते, एक वेळेस म्हणत नाही जेवण करा म्हणून. या म्हणून जोरात या बघा, कडक पोळी करून खाते, अशी कडक आवडते मला, अशा अशा नाही खात, मला आवडत नाही अशा पोळे. पण ते वाकत झाले आता, कारण की खूप वेळची टाकली मी ती. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केल्यानंतर कपडे धुतले आणि ते तशीच आहे तव्यावर, त्याच्यामुळे मग ते खराब होतं. अब हम खाना खाएंगे, आप भी खाओगे. कुठं ठेवू आता माझी कडक पोळी? ठीक आहे मग. हे बघा आमचं साधं सिंपल जेवण, आम्ही असेच जेवतो. कसा पकडू मोबाईल? दिसते का? गवार शेंगा, पोळी, भाजी. याच्यासोबत आता काय राहिलं? लिंबू राहिला. लिंबू मला आवडते, तर ते काही आणतील नाही, मलाच जावं लागेल वरती आणायला. लिंबू आवडते. नंतर त्याच्यासोबत कांदा
पापड.
आणि पापड, हे सर्व मला आवडते. पण काय होते, मी बिमार पडते जास्त, म्हणजे माझी प्रतिकारशक्ती खूप कमी आहे, खूप कमी आहे, खूप बिमार पडते मी. म्हणजे महिन्यातून 1-2 वेळेस तर मी नक्कीच बिमार पडते, पडते म्हणजे पडतेच. एक वेळेस तर नक्कीच म्हणजे सर्दी होईल, ताप, खोकला, काहीतरी असं होते का मी आता बघा हात असे 2-3 दिवस झाले खूप थंड पडतात हात, तळा म्हणजे तळात तळपाय, आणि तसं झाल्यावर मग सर्दी होते एकदम. आणि कसं एकदम मी कसं एकदम म्हणजे असा विचार नाही करत काही करायच्या पूर्वी की बा हे केलं ना आपण असं बिमार पडू, जे कामं करायचे आहेत आपल्याला थंडीत कशात काही करायचे, मग नंतर बिमार पडते. आणि बिमार पडल्यावरही लवकर दवाखान्यात जात नाही. आणि दवाखान्यात न जाण्याचं कारण हे आहे का, मी गोळ्या घेतल्या की माझं पोट दुखते, खूप पोट दुखते, जसं गाठ कशी जाते आपली तसं पोट दुखते. आणि मग ते काही सुचतच नाही काय करा काय नाही, त्याच्यामुळे मी दवाखान्यातच जात नाही. दवाखान्यात घरीच 1-2 दिवस काढावा लागतो जरासा त्रासचा, नंतर मग ॲटोमॅटिकच चांगली होऊन जाते. पण जर जास्त सिरियस असलं, काही जास्तच जास्त ताप आली तर मग मी जातच असते. ठीक आहे, चला मग आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि थोडासा सपोर्ट करत जा. तुमच्या सपोर्टमुळे आम्हालाही एक प्रेरणा भेटते का नाही आपल्याला सपोर्ट करणारे आहेत. तर लाईक, कमेंट, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त. ठीक आहे, तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि लवकरच मी व्हिडिओ घेऊन येईल. याचा कशाचा म्हटलं मी तुम्हाला, साड्यांचा व्हिडिओ घेऊन येईल की बा मी कोणत्या साड्या घालते, कशा घालते, कुठून घेते, काय घेते. याचा लवकर या ब्लॉगला जर चांगला सपोर्ट मिळाला तर मी लवकरच दुसरा ब्लॉग घेऊन येईल, जर मिळाला तर. नाही तर मी प्रत्येक वेळेस म्हणते का मी लवकर दुसरा ब्लॉग घेऊन येईल, पण काय होते हा ब्लॉग म्हणजे कोणी बघतच नाही. बघतात 1000 1500 लोक त्या आयडीवर बघत होते माझ्या. तर हा मी आता ही दुसरी आयडी आहे, त्या आयडीवर टाकत आहे ब्लॉग. तर 1-2 हजार लोक पाहतात, त्याच्यामध्ये काही 10-12 लाईक असतात आणि काहीतरी 2-3 कमेंट्स असतात. आपण एवढं सांगा, आपल्या लाईफबद्दल सांगा, आपण विचारा का बा तुम्ही काही सजेशन देऊ शकता तर तुम्ही सजेशन द्या, पण कोणी सजेशनही देत नाही आणि लाईक कमेंटही करत नाही. काही ठराविक आहेत जे म्हणजे पूर्ण सुरूपासून तर एंडपर्यंत व्हिडिओही बघतात, लाईकही करतात आणि कमेंटही करतात आणि सांगतात की हो ताई, म्हणजे मागे एक वेळेस खराब कमेंटवर मी व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावरती खूप जणांनी कमेंट केली का बाई अशा ताई अशा लोकांकडे लेखांकडे ताई अशा लोकांकडे लक्ष देऊ नका, लोक असेच असतात, सपोर्ट नाही करत, मागे ओढायचा प्रयत्न करतात. तर असं ऐकलं की जरा बरं वाटते, पण कोणी बघितलंच नाही ना तर मग खूप टेन्शन येते की अरे आपण एवढं सांगतो पण कोणी पाहत नाही, ऐकत नाही, कोणी सांगतही नाही, काही सजेशन देत नाही. ठीक आहे, तर बाय, टेक केअर. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत.